महाराष्ट्रातून आता आपण आलोय गुजरातमध्ये, म्हणजे आता वडापाव आणि थालीपीठचं रूपांतर होणार आहे थेपला आणि फाफडामध्ये. तर यासाठीच आपण हा फूड व्लॉग बनवतोय आणि गुजरातच्या दहा दिवसाच्या ट्रिपमध्ये जेवढं काही फूड आम्ही अनुभवणार आहे ते सगळं तुम्हाला या व्लॉगच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला गुजरातमध्ये खाण्याचा कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. तर जेवण एकंदरीत छान वाटतं.
इतकी छान क्रिस्पी भाजलेत ना.
जाईपर्यंत दहा किलो तरी वजन वाढेल दहा दिवसात. गरम गरम फुलके तिथं बनवायचे चालले. गुजरातमध्ये जेवणाचा अजिबात प्रॉब्लेम नाही.
मी तर म्हणेन की अप्रतिम जेवण आहे, अप्रतिम.
गुजरात हे एक असं राज्य जिथं मंदिरे, इतिहास व पर्यटन स्थळं तर आहेतच, पण खाद्य संस्कृती पण खूप मोठी आहे. इथे सकाळी नाश्ता जिलेबी फाफडा खाकरा पासून होतो, तर जेवणामध्ये काठियावाडी थाळी आणि गुजराती थाळीच असते. आम्ही दहा दिवस खाण्याची फुल धमाल केली आणि हे दाखवणारे व खाण्याची चांगली ठिकाणे दाखवणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. सुरुवात करूया अहमदाबादमधील खाद्य संस्कृती पाहून.
मी आता आलोय जेवायला इथल्या फेमस थाळीला, तोरण डायनिंग हॉलला.
इथल्या अँबियन्स आणि गर्दी बघून इथल्या जेवणाची पोहोच आधीच मिळालेली. थाळीत वाढत असलेला प्रत्येक आयटम चांगला दिसत होता, त्यामुळे कशालाही नाही न म्हणता सगळे आयटम मी योग्य प्रमाणात घेतले आणि जेवणावर अक्षरशः ताव मारला. अगदी आग्रहाने चवदार थाळीचा आस्वाद घेत होतो. इथल्या भाज्या थोड्या गोडसर चवीच्या होत्या, पण जेवायला अगदीच मजा येत होती. विशेषतः मला इथलं स्ट्रॉबेरी श्रीखंड खूप जास्त आवडलं. थाळी सिस्टीम असली तरी सगळे पदार्थ प्रमाणात घेतले आणि सगळं काही फस्त करून टाकलं.
अप्रतिम टेस्ट आहे, कुठलाही आयटम खा, खूप छान आहे. इथं आला तर नक्की तोरणला या.
आणि हो, छाछ कसं विसरून चालेल बरं का. सगळं काही इथं अनलिमिटेड होतं आणि भात सुद्धा अगदी मस्त आला होता. पोट फुल झालं होतं आणि मग बिल देऊन बाहेर आलो आणि पान खाल्लं. आणि खरं सांगतो, ही एक मस्ट ट्राय थाळी होती. आता आपण पाहतोय ते रिजंटा इन या आमच्या रिसॉर्टच्या कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्टचा, जो सुद्धा अतिशय डिसेंट आणि उत्तम होता. पण तरीही आम्ही बाहेर पडलो.
गुजरातला आलोय, अहमदाबादला, तर म्हणलं पहिल्यांदा खाकरा घ्यावा. सोनलबेन खाकरावाला इथं आलोय मी आता. बघूया आतमध्ये काय काय मिळणार आहे. बाहेर बघा, वेगवेगळे आयटम दिसतात आपल्याला.
मेथी मसाला आहे, अं, साधा आहे, नंतर इकडं फ्लेवरवाले पण आहेत. तर सगळ्या प्रकारचे खाकरा इथं मिळतात. पाणीपुरीवाला आहे, नाचोज आहे, चीज आहे, त्याच्यानंतर इटालियन चीज आहे, बरेच आहेत. पावभाजीवाला पण आहे आणि हा डोसा खाकरा आहे. हे बघा, ही बाकरवडी आहे, अं, ही प्लेनवाली आहे. त्यानंतर अं, वेगवेगळे फ्लेवर आहेत बाकरवडीमध्ये पण. हे बघा, ही छोटीवाली बाकरवडी दिसते. हे बघा, ही शेपला जर थोडीशी मोठी आहे आणि याच्यात वेगवेगळे फ्लेवर आहेत. बटरवाली पण आहे इथं दिसते मला. आणि बऱ्यापैकी आयटम बघा, गृह उद्योग असं लिहिलेलं आहे, तर बऱ्यापैकी हँडमेड आहेत. मशीनमेडसुद्धा इथं मिळतात. तर जर तुम्ही हे बॉक्समधले घेतलं ना तर हे मशीनवरती बनतात. आणि हे जर खाकरे बघितले तर हे हँडमेड खाकरे आहेत. ह्याची टेस्ट खूप वेगळी लागते आणि खूप छान लागतं. आम्ही दोन्ही घेतलेत, मशीनमेड आणि हँडमेड, कारण आम्हाला फ्लाईटने जायचं, ते तुटले नाहीत पाहिजेत. नमकीनमध्ये कुठलेही आयटम बघा, इथं सगळे आयटम मिळतात. खूप छान दिसतंय. आम्ही आलोय गाठिया रथ इथे गाठिया खायला. इथे सगळंच मिळतं, जलेबी मिळतं, अं, थेपला मिळतो. तर बघूया आज जाऊन काय काय मिळणार आहे.
लक्ष्मी गाठिया रथ हे आमचं सगळ्यात आवडलेलं नाश्त्याचं ठिकाण बनलं आणि याचं कारण म्हणजे एंट्री केली की एकतर गाठिया आणि थेपला गरमागरम बनवताना दिसला आणि चव अतिशय उत्कृष्ट. आणि खमणपासून लस्सीपर्यंतचे व्हरायटी असलेले पदार्थ सगळे एकाच ठिकाणी मिळतात. उभं राहून इथे खाण्याची पद्धत आहे आणि इथलं खाल्लं की जेवण सुद्धा जात नाही, एवढं पोट भरून खावं लागतं इथं.
गाठिया खातोय चटणीसोबत, एवढं भारी लागतं ना, असे सॉफ्ट आहे.
जिलेबी खावायची, जिलेबी लय भारी.
मला असं वाटलेलं हे कडक आहे, खूप भारी लागतं. हे थंड आहे आणि कढी आहे बघा सोबत. कढी खूपच छान लागणार आहे, बघूया.
तुम्ही खा त्यांना.
ऑसम, सगळ्याच गोष्टी एवढ्या भारी आहेत ना, म्हणजे आत्ता गुजरातला आल्याचा फील आला मला हे खाल्ल्यानंतर. हे पात्र आहे आणि हे आपली आळूची वडी असते ना, ते मसाल्यामध्ये टाकले आणि हे खांडवी आहे, छान लागतं हे. फाफडा पण आहे बघा, फाफडा कढीसोबत खायचा. आणि हे आहे गाठिया, गाठिया ह्या चटणीसोबत खायचं, खूप छान लागतं. हेच आयटम बेस्ट होते, पण मला इथल्या गाठिया आणि ही चटणी खूप आवडली. तुला काय आवडलं कोमल?
फाफडा आणि अ, कढी, खांडवी.
खांडवी, ओके. तुम्हाला
मला हे फाफडा आणि कढी.
फाफडा कढी. तुला काय आवडलं? जलेबी फाफडा. मला जलेबी तर सगळ्यांनाच आवडली, जलेबी अजून मागवली आम्ही, खूपच भारी होतं. त्याला जलेबी आवडली. हो का, जलेबी अजून आली बघा, तुटून पडले सगळे तुटून.
छाछ, लस्सी अतिशय उत्तम होती.
घेतले ते खमण आहे, खमण म्हणजे आपला ढोकळा असतो ना, थोडासा हार्ड असतो, हे एकदम सॉफ्ट असतं. हे बघा आता, हे कढीसोबत खायला. सर लस्सी आहे, मसाला छाज आहे, दही आहे, असे वेगवेगळे पदार्थ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेले आहेत, ते सुद्धा आपण घेऊ शकतो. यांचंच बघा, हे छाज आहे, मसाला छाज बॉटलमध्ये ठेवलं होतं फ्रीजमध्ये.
लय भारी लस्सी लागते. बघू छान.
खूप फ्रेश आणि खूप भारी. चोराफरी हे नवरात्रीमध्ये खूप खातात जलेबी फाफडासोबत. मधलं मला सगळ्यात जास्त आवडलेलं आणि मस्ट ट्राय प्लेस म्हणजे हे गाठिया रथ. गाठिया रथ आहे, त्याच्या शेजारी गीता समोसा बघा, ते पण एकदम फेमस दिसतंय आणि खूप छान दिसतंय, त्यामुळे ह्या स्पॉटला या यायलाच लागतंय. साऊथ इंडियन खायला आलोय उडुपी या ठिकाणी.
नंतर मुलांसाठी जरा साऊथ इंडियन चांगलं बघू म्हणलं आणि म्हणूनच आलो उडुपी या रेस्टॉरंटला. आणि तो पण एक चांगला निर्णय झाला, कारण टोमॅटो राईस आणि डोसा खरंच छान होता. आता पुढचं ठिकाण होतं ते म्हणजे भुज.
ते आम्ही आलोय भुजला आणि भुजमध्ये आता जेवण करायचा प्रश्न होता, तर जेवायला आलो आम्ही आता जलाराम रेस्टॉरंटला. बाहेर त्यांचा जलाराम समोसाचा स्टॉल आहे आणि आपण आतमध्ये चाललोय. एंट्री केली की इथं टोकन घ्यायचं आणि टोकन घेऊन बसायचं. इथं बघा थाळी भरायची चालली आहे लाईव्ह.
थाळी लाईव्ह भरताना बघितलं आणि भूक वाढायला लागली आणि थाळी भरेपर्यंत खरंच दम निघत नाही.
भुजमध्ये पहिल्यांदाच थाळी खायला आलोय, बघूया आता काय टेस्ट आहे. चारही भाज्या छान दिसतात.
प्रत्येक पाच मिनिटाला इथं भाज्यावर भाज्या येतात, म्हणजे सगळं अनलिमिटेड आहे, काही खावा आणि सगळ्याची टेस्ट अप्रतिम आहे. म्हणजे काय खायचं काय नाही खायचं सुचतच नाहीये. आणि आता ते आपल्याला इथं ज्वारीची भाकरी मिळत नाही सहसा, पण ते ज्वारीची भाकरी पण आणून देणार आहेत. येतच राहतात बघा सारखं कंटिन्यू. इथं भूक नव्हती कुणाला आणि आता बघा कसं खायचं चाललंय. मी तर म्हणेन की अप्रतिम जेवण आहे, अप्रतिम. म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं केलं, असं वाटलं होतं बाहेरून की आतमध्ये गेल्यानंतर कसं मिळेल, पण खरंच खूप छान. एकशे ऐंशी रुपयामध्ये हे जेवण म्हणजे सुख आहे, सुख. समोर जे चटण्या दिसतात ना, त्या समोर ही जी दिसते ही लसणाची चटणी आहे, कैरीचं लोणचं आहे, चोंदा म्हणतात त्याला. आणि हे बघा हे मिरचीचं लोणचं, सगळं अप्रतिम आहे. इथं भजी दिले, पापड दिले, सॅलड आहे आणि काही खावा अनलिमिटेड आहे. हे दहीवडा तर एवढं अप्रतिम आहे, पण पोट लवकर भरत आहे म्हणून मी जरा कंट्रोल केलं, कारण बाकीच्या भाज्या पण संपवायच्यात आणि बाकी खायला खूप आहे थाळीमध्ये, खूप जास्त. हे राईस, व्हेज पुलाव आणि कढी, मेथी कढी आहे.
दाल है, दाल राइस भी है ये पुलाव है.
थोडासा एक ब-, एक बस देतो. त्यांनी स्पेशल आपल्यासाठी ही ज्वारीची भाकरी दिली आहे बघा. ज्वारीची भाकरी सहसा इकडे मिळत नाही, पण आता आपल्याला तर सवय असते. हे इथं पहिल्यांदाच खाणार आहे, बघू कशी आहे. मऊ भाकरी, मऊ म्हणजे दिसताना जाड दिसते पण मऊ आहे, टेस्ट खूप छान आहे.
आता पाहूया सोमनाथ मधील खाण्याचं ठिकाण.
ला आलोय आणि इथंच फन हॉटेल, हे फन हॉटेल आहे. फन हॉटेलच्या शेजारी माधव म्हणून फेमस आहे, इथं आम्ही जेवायला आलोय. बघूया इथलं जेवण कसं आहे ते. आपल्याला लागूनच हे हॉटेल आहे आणि आता आम्ही वेटिंगला थांबलोय इथं.
थाळी चालू आहे सगळीकडं. आमचा टेबल कुठे बघतोय मी.
टेबल मिळाला फायनली आम्हाला, पोहोचलोय आणि त्यांनी सॅलड आणून ठेवलं, कांदा, टोमॅटो, काकडी. खाली बघा हे गुळ आहे, गुळ आहे, लोणचे दोन प्रकारचे, त्याच्यानंतर सॅलड आहे, ढबू मिरची, ढबू मिरचीचा मसाला पण आहे, लिंबू आहे. इकडे बघा हे ठेवलं बॉबी आणि पापड दिले सगळ्यांना. आणि आता थाळी येणार आहे आपली, थाळी बघूया कशी आहे. कोणची कोणची एक बार बता दो.
सेव टमाटर है, मूंग का दाल है, ये मिर्च और टमाटर सूखा मिक्स वेज
सेव टमाटर, मूंग का डाल, मिर्च और टमाटर, सूखा मिक्स उंधियो, ये उंधियो, ठीक आहे.
मिक्स वेज।
या बॉटलमध्ये त्यांनी छाछ दिलेलं आहे.
मला रोटला खूप आवडला.
जेवण खूप छान आहे.
जेवण हे पूर्णपणे असं घरगुती टाईप आहे आणि उंधियो म्हणून मी नवीन सब्जी खाल्ली. हे बऱ्यापैकी आपल्याकडे अ, संक्रांतीला जी भाजी केली जाते मिक्स व्हेजिटेबल, त्याच्यासारखंच आहे. टेस्ट खूप छान आहे.
राईस बघा खूप छान आहे. जेवणामध्ये मला उंधियो खूप आवडलं आणि शेव टमाटर खूप छान होते. सगळ्याच भाज्या ॲक्च्युली छान आहेत. बाजरीची भाकरी सगळ्यांनी ताव मारलाय. आणि हे बघा छाजवर छाज येतोय. आणि ही बघा, ही भाकरी घरात कधी खात नाही, चपाती खाणारी बोका आहे हा चपातीचा, आणि ती आज तीन भाकरी खाऊन गेली. अप्रतिम जेवण आहे. कधी आला सोमनाथमध्ये तर मस्ट ट्राय, माधव म्हणजे मस्ट. डाळ होती तिथं तिखटवाली, पण भातावरती ही बघा ही वरणासारखी डाळ आली, गुजराती डाळ, आणि ती खूप छान आहे म्हणतात सगळे.
आमसूलची टेस्ट आहे.
आमसूलची, आमसूलची टेस्ट आहे. सगळ्यांनी तीच डाळ घेतली तर भातासोबत सेपरेटली ही डाळ मागून घ्या.
स्वीट मध्ये.
ही जी डाळ आहे ती तिखट डाळ आहे आपल्या थाळीसोबत, ती भातावरती ती सेपरेट डाळ मागून घ्या. घरी मी तिखट खातो खूप, आणि म्हणून मुद्दा म्हणून यांनी मला ही डाळ घ्यायला लावली. म्हणे आमसूल टाकलंय, गोड आहे, तुला आवडणार नाही पण खाऊन बघ. हम्म, स्वीटर साईड आहे, डाळ खूप छान आहे. राईस थोडासा ड्राय असतो इकडं, आपल्यासारखा चिकट भात नसतो, पण टेस्टला खूप छान लागतं. एवढं सगळं जेवण केलं, सगळे आयटम अनलिमिटेड खाल्ले आणि फक्त आणि फक्त एकशे सत्तर रुपयाला थाळी. आता कळलं. स्वीटमध्ये यांच्याकडे आईस्क्रीम आहे, गुलाबजाम आम्ही मागितलेले पण नाही आहेत. अं, पण ठीक आहे, जेवण खूप अप्रतिम होतं. तुम्ही नक्की इथं व्हिजिट करा.
खातोय आता जेवण खूप भारी.
आत्ता पाहतोय कृष्णभूमी द्वारकेतील जेवण.
मिळाले की फक्त इथं जेवायला श्रीनाथ डायनिंग हॉललाच जेवायला या. गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे जास्त. रात्रीचे साडेआठ आणि आता जस्ट द्वारकेच्या मंदिरातून एवढं छान दर्शन झालं ना, मोजून पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एवढं छान दर्शन झालं, मन प्रसन्न झालं. म्हणजे उपवास होता तरी पण भूक नाही लागली आणि म्हणजे खूप छान, असं वाटलंच नव्हतं एवढं छान दर्शन होईल. त्यानंतर आत्ता बाहेर आल्यानंतर थोडंसं जाणवायला लागलं की आपला उपवास आता खाल्ला पाहिजे काहीतरी. मागे बघा आमचं हॉटेल आहे दक्ष, त्याच्या शेजारीच गोकुळ रेस्टॉरंट म्हणून आहे. तर इथं आम्ही ट्राय करणार आहे. मला माहिती नाही आतमध्ये काय मिळणार आहे, पण आपण बघूया आणि मी त्याचा खरा रिव्ह्यू तुम्हाला देईन. थांब की कर की.
बदक आहेत, बदक आतमध्ये. <laughs> हे बघा, ॲम्बियन्स तरी मला चांगला वाटतोय अं, बसून. बघूया आता जेवण कसं आहे ते. तर आलोय तर म्हणलं स्पेशल गुजराती थाळीच घ्यावी, काठियावाडी थाळी. तर त्याच्यामध्ये काय आलं, छाछ जे नेहमी त्यांचं असतं ते. भाजीमध्ये काय आहे तर बटाटा आणि वाटाणा मिक्स आहे. गवार गवार दिसते मला, अं, शिरा दिसतोय, पायनॅपल शिरा, आणि हे खीर आहे आणि खि- खिचडी आहे, दाल खिचडी आहे. आणि मस्त असे फुलके आलेत गरम गरम. सॅलड दिलं. अं, एक घास खाऊन बघूया जेवण कसं आहे. हे असं साधं जेवण जेवायला मजा येते. हम्म जेवण छान आहे. गवारची भाजी अगदी घरी असते तशी, थोडंसं मसालेदार आहे पण घरी असते तशीच लागते. तर जेवण एकंदरीत छान वाटतं. शेव टमाटर सांगितलं, ते कसं आहे ते बघूया. ही वेगळी शेव आहे, एकदम शेवईसारखी शेव आहे. पहिल्यांदाच अनुभवतोय, खूप छान टेस्ट आहे. द्वारकामध्ये आलोय त्या मानाने जेवण खूप छान होतं. पण कसं झालं, आता पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी जे जेवण केलं ना, त्याने एक्सपेक्टेशन एकदम हाय नेऊन ठेवले आणि त्याच्यामुळे असं झालं की थाळी चांगली होती. अं, त्या थाळीला मी नावा नाही ठेवलं, थाळी खूप छान होती. पण जी एक्सपेक्टेशन आता गुजरातने सेट केले की इथलं जे लोकल फूड आहे, तर अं, पोट आता जाईपर्यंत दहा किलो तरी वजन वाढेल दहा दिवसात असं वाटायला लागलं. एवढं छान जेवण आहे सगळीकडे. गुजरातमध्ये जेवणाचा अजिबात प्रॉब्लेम नाही, ही पहिली गोष्ट. आणि जेवण व्हेजमध्ये असेल तर एकदम हलकं वाटतं, दुसऱ्या दिवशी जिरून पण जातं, त्यामुळे काही विषय नाही. मी जे स्पॉट सांगतो त्या ठिकाणी जावा, एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की हे इथलं जेवण तुम्हाला आवडलं की नाही.
आमच्या दक्ष रिसॉर्टला पण खोडियार काठियावाडी यांचंच किचन होतं आणि म्हणूनच नाश्ता जेवण दोन्हीही उत्तम होतं आणि इथला ॲम्बियन्स, सर्व्हिस अतिशय उत्तम आहे. आता ट्रॅव्हलिंगमध्ये म्हैसाणा या ठिकाणी खायला थांबलो. हायवेवरच इस्कॉन गाठिया दिसलं व गर्दी पाहून थांबलो आणि खरंच हा योग्यच निर्णय झाला.
मध्ये लँड केलं आणि चाललो होता आता धोलावीराला. धोलावीराला जाताना एक गाव लागतं, ते म्हणजे म्हैसाणा. आणि म्हैसाणाला जायच्या आधी फक्त पंधरा किलोमीटर अलीकडे एक इथं दक्षिण भोजनम म्हणून खूप छान असं हॉटेल आहे. आणि इथं आम्ही खमण घेतलाय. खमण सोबत बघा एवढी मोठी अशी मिरची मिळाली, काहीतरी इंटरेस्टिंग वेगळं खायला मिळतंय. आणि पहिलाच आयटम खातोय तो म्हणजे खमण. आपल्या डोक्याला बघा खमण का म्हणतात, थोडं वेगळं चव. फेमस डिश आहे ती म्हणजे थेपला डिश. हा आहे थेपला, यासोबत बटाट्याची भाजी आहे, लोणचं आहे आणि चटणी आहे आणि दही सुद्धा दिलंय. गरमागरम असे दोन पीस दिले थेपलाचे बटाट्यासोबत.
मस्त, खूप छान अशी टेस्ट आहे आणि हे एक चांगलं ठिकाण आहे. जर या हायवेने कधी जात असेल नक्की थांबा आणि खूप छान.
हे कढीसारखा आयटम दिसतोय, हे पण खूप छान दिसतोय.
हा जो थेपला आहे ना, सुरुवातीला बटाट्याबरोबर खाल्ल्यानंतर थोडासा गोड वाढला त्या, पण त्यासोबत जी चटणी आहे त्यामुळे खूप मस्त वाटतंय. आणि हे लोणचं म्हणजे दह्यासोबत सुद्धा हे खूप छान लागणार आहे. आधी एक मागून बघितला होता, आता बघा ऑर्डरवर ऑर्डर चाललंय आणि आता वाढते ऑर्डर आमची. आणि गर्दी बघा, खूप गर्दी आहे इकडं.
इथून गेलो ढोलावीरा, जिथे इवोकला आमचा स्टे होता आणि इथे खाण्याचे ऑप्शन्स कमी आहेत म्हणून रिसॉर्टला जेवण एक्सप्लोअर केलं.
युवक डोलारिया यांच्याच इंडस या रेस्टॉरंटला जेवतोय. चेक इन केलं आणि भूक लागली होती, म्हटलं पटकन खाऊन घ्यावं. जास्त काही मोठा मेनू नाही यांचा, थोडेफार आयटम आहेत पण चांगले दिसतात. आम्ही सुरुवातीला भूक लागली होती, म्हटलं बाकीचे आयटम येईपर्यंत शेजवान राईस तरी द्या. शेजवान राईस घेतलाय, खूप छान डिसेंट वाटतंय, अँबियन्स खूप मस्त आहे, अँबियन्स आवडला आणि इथला रूम्स सुद्धा खूप छान आहे. आता भूक लागली, भुकेचा तडाखा आहे आणि कधी एकदा ऑर्डर येते असं झालं. आल्यानंतर त्याचा पण आपण रिव्ह्यू करूया. मोजक्या मेनू मधून अं, दाल तडका, रोटी आणि पनीर मसाला मागवला. टेस्ट छान आहे. डाळ अगदी गुजरात आणि राजस्थानमध्ये डाळ खरंच छान मिळते तशीच आहे. रोटी सुद्धा छान आहे. इथं आलं तर नक्की जेवण केलंच पाहिजे. इथं ऑप्शन पण कमी आहेत पण इथलं जेवण छान आहे, तर तुम्ही नक्की जेवण करू शकता.
सकाळचा नाश्ता सुद्धा गुजराती प्लस साऊथ इंडियन असा होता आणि तो खरंच मस्त होता.
गुजराती नाश्ता, थेपला, फाफडा, ढोकळा.
आणि आता आलोय टेंट सिटी म्हणजेच रणोत्सवला.
किचनमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडं जेवण मिळणार.
इथे बफेटचे आयटम खरंच खूप छान होते आणि एवढे पदार्थ की भूक आपोआपच वाढते. एवढ्या मोठ्या टेंट सिटीला हा जेवणाचा हॉल आणि त्यात प्रचंड आयटम्स, ते पण चवदार, मजा आली.
जेवायला आलं आणि गुजराती राजस्थानी असं मिक्स कॉम्बिनेशन जेवण मिळतं. अं, जास्त तिखट दिसत नाहीये, जेवण व्यवस्थित दिसतं. गरम गरम फुलके तिथं बनवायचे चालले होते. इकडे असतं, इथं पण आहे, बघूया कसं. छान आहे. ढाबा स्टाईल पनीर आहे आणि बरेच आयटम आहेत. म्हणजे अं, मुगडाळ होते, नंतर हलवा मिळाला मला दुधीचा, तोंडल्याची भाजी मिळाली आणि मी आता खातो साबुदाणा वडा. साबुदाणा आणि बटाट्याची भाजी मिक्स असलेला वडा आपल्याकडे वेगळा असतो. हा येलो कलर आतमध्ये दिसतोय, खूप छान आहे. आणि सगळ्यात जेवण एवढं तिखट नाहीये. इथं आलोय तर त्यांच्या पद्धतीनेच खाल्लं पाहिजे, गुजरात आणि राजस्थान स्टाईल. आणि जेवण खूप छान आहे, मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत खाऊ शकतो.
लंच, ब्रेकफास्ट, डिनर सगळं काही अगदी चवदार होतं. विशेषतः एवढी गर्दी असून भाकरी, चपाती, फुलके सगळ्याचा लाईव्ह काउंटर मला खूपच आवडला.
गुजराती नाश्ता असा दिसतो आणि इथं इवोकमध्ये आम्ही रणोत्सवमध्ये आणि खूप छान नाश्ता आहे, सगळ्या प्रकारचे आयटम आहेत.
आता पाहूया गिरमधलं जेवण. आमच्या अनंतम रिसॉर्टला उत्तम आणि गरमागरम डिनर होता. तो खरंच मिस न करण्यासारखा होता आणि म्हणून आम्ही इथंच जेवण केलं.
सरप्राईज मिळाले माझं फेवरेट लेमन कोरिएंडर सूप. बघा, म्हणजे एक्सपेक्टच नव्हतं केलं की गिरमध्ये आल्यानंतर बुफेमध्ये मला लेमन कोरिएंडर सूप मिळेल. खूप छान आहे, मजा येते. चपाती आहे, बाजरीची भाकरी आहे, भेंडी आहे, भेंडी मसाला आहे, टेव शेव टमाटर आहे, मटर पनीर आहे, बॉइल्ड आलू आहे, याच्यानंतर हे अ, पास्ता आहे, डाळ आहे, मध्ये दिसतोय ते शिरा, सॅलड आहे आणि हे बघा खूप छान असं ताट सजलंय. जेवण खूप अप्रतिम होतं इथलं.
रात्रीचं जेवण बघून ब्रेकफास्ट सकाळी इथंच करणार होतो, त्यात काही शंकाच नव्हती. आणि मग काय, नाश्त्यावर अक्षरशः ताव मारला.
गिरमध्ये आम्ही जेवायला थांबलो आता रस्त्यावरती ऑनेस्ट या हॉटेलला. एकंदरीत पुढं परत जेवण मिळणार नाही आहे आणि इथलं जेवण चांगलं आहे, तुम्ही इथं थांबू शकता. फॅमिलीसोबत असाल तर बसायला सिटिंग अरेंजमेंट आणि जेवणाची टेस्ट एकदम चांगली आहे, तुम्ही येऊ शकता. शेजवान राईस घेतला, तो काय एवढा खास लागत नाही आहे, तर तुम्ही नॉर्मलच राईस घ्या तिथं आल्यावर.
वडोदरामध्ये आम्ही फक्त एक रात्र स्टे करायला होतो.
आम्ही वटामन चौकडी या ठिकाणी आहे आणि इथं हा आहे मागं तो वडोदराचा रस्ता आणि आता सॅफ्रॉन इनला थांबलो बघा. जेवण ट्राय करूया कसं आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतो काय आहे ते. हे काजू काजू गाठी आहे, जरा वेगळा आयटम आम्ही ट्राय करतोय. हे डाल खिचडी आहे, थोडा वेगळा आयटम आहे पण टेस्टला छान आहे, तुम्ही ट्राय करू शकता इथं आलं. चांगलं आहे जेवण, तरी थांबू शकता तुम्ही नक्कीच. गाठिया म्हणजे शेव असते, शेव आणि काजू खूप छान लागते हे कॉम्बिनेशन. जेवण झालंय आणि जेवण खरंच चांगलं होतं, तर इथं तुम्ही थांबू शकता सॅफ्रॉन इनला, कारण की हायवे परत हायवे चालू झाला की हॉटेल सापडणार नाही आहे आपल्याला, त्यामुळे इथं थांबू शकता तुम्ही नक्कीच.
आणि सकाळी रिसॉर्टचाच कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट केला आणि एकता नगर म्हणजेच स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे गेलो.
भूक लागली सगळ्यांना आणि एकता नगरमध्ये आता गेटच्या बाहेर आलो पार्किंगमधून. एक नंबरचं पार्किंग आहे. इथं बघा झेंडा आहे आणि झेंड्याच्या एक्झॅक्ट हे रेल्वे स्टेशन आहे, इथं फन हॉटेल आहे, त्याच्यासमोरच जगदीश, अं, जगदीश आहे. तर जगदीशमध्ये आम्ही जेवायला आलो. बघूया जेवण कसं आहे. इथं पायऱ्या चढून वरती जायचं आहे. मध्ये बघा मिक्स व्हेज आलं, अं, डाळ आहे, पनीर आहे, राईस आणि इकडं सॅलेड आलंय. खूप छान असं जेवण आलंय बघा, वाफा येतात मस्त.
हे प्लेन घे ना.
जेवण अतिशय अप्रतिम आहे. म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीला आला तर नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करा. सगळीच भाज्या थाळीमध्ये, आम्ही थाळी घेतली होती, आम्ही थाळी घेतली होती, थाळीमधल्या सगळ्या भाज्या अप्रतिम आहेत. फुलके गरम गरम येतात, भाज्या गरम येतात आणि हे शेव टमाटरची जी भाजी ती आम्ही सेपरेट मागवलेली, ती खूप छान दिसते. तर टेस्टला पण अप्रतिम आहे, क्वांटिटी पण खूप आहे. नक्की इथं येऊन खावा.
पुढचं आपलं ठिकाण आहे ते म्हणजे माडिया.
सध्या आम्ही आहे माडिया या गावामध्ये. आम्ही भुजमधून चाललोय आता मथुराला आणि माडिया एकशे ऐंशी किलोमीटर दूर आलोय. आणि इथं खूप मोठा मॉल आहे, म्हणजे हॉटेल म्हणजे मॉलच आहे, कारण की ऑनेस्ट आहे. इथं पिझ्झा पासून सगळे आयटम मिळतात, डोसा पासून. आणि अं, इथलं काठियावाडी फूड, गुजराती फूड सुद्धा पाहायला मिळतंय आणि सगळे आहे, साऊथ इंडियन पासून सगळे आयटम आहेत. तर इथं गर्दी पण खूप बघायला मिळते. तर कधी आला तर नक्की इथे थांबा, हा खूप चांगला स्टॉप आहे खाण्यासाठी. तर बघूया इथलं फूड कसं आहे ते. तर खायची सुरुवात केली. आज ऍक्च्युली पहिल्याच दिवशी खाताना सोमवार आहे आणि उपवास आहे. म्हणलं इथं काय खा- साबुदाणा खिचडी काय मिळाली नाही आम्हाला. एवढा मोठा मॉल आहे पण साबुदाणा खिचडी आपल्याकडे महाराष्ट्रात खातात, इथं नाहीये. त्यांचं फराळी आहे, म्हणजे हे बघा, याला भेळ म्हणतात, फराळी भेळ. ह्याच्यामध्ये त्यांनी बटाटा चिवडा, अं, शेंगदाणे आहेत आणि बॉईल बटाटा दिसतोय. टोमॅटो पण टाकले, टोमॅटो आपण खात नाही उपवासाला, पण टाकले त्यांनी, इथे चालत असेल मे बी. दुसरी गोष्ट, हा आता आम्ही घेतलंय ते म्हणजे थेपला. थेपल्यामध्ये आली बटाट्याची भाजी, अं, त्यानंतर आहे दही आणि थेपले, तीन थेपले आलेत आणि छान दिसतात. कसे वाटतात?
खूप छान आहे टेस्ट, एकदम कमाल टेस्ट आहे. थेपला प्लेट ऑर्डर केली होती, तीन थेपले आहेत, बटाट्याची भाजी आहे आणि दही आहे. अ, थेपले पण एकदम पातळ आहेत आणि इतकी छान क्रिस्पी भाजलेत ना, टेस्ट तर अप्रतिम.
गुजरातमध्ये आलो तर असे <clears throat> authentic इथले गुजराती थाळी म्हणजे जेवण जे आहे अं, किंवा नाश्ता म्हणा, हे खायला खूप मजा येते. थेपले खूप सगळीकडे चांगले मिळतात, फाफडा जिलेबी पण मस्त मिळते. अं, आता होता त्याला डोसाच आवडतो म्हणून डोसा घेतला होता एक आणि थोडे पोहे घेतले होते. पण ओव्हरऑल गुजरातमध्ये खायचे खूप सारे ऑप्शन मिळतात आणि मजा येते खायला. अं, गुजराती जेवण खूप छान.
गुजरातमध्ये आलो असलो तरी बघा लोणावळा चिक्की दिसते आणि इकडं बॉम्बे बोलतोय तो मुंबई असं दिसतंय. तर हे सगळे पदार्थ आपले फेमस आहेत आणि हे सगळे आपल्याला इकडं गुजरातमध्ये पण मिळतात.
आणि वेळ आहे जामनगरचं फूड एक्सप्लोअर करायची.
ये लाल मिर्च का है.
लाल मिर्च.
हाँ, ये भी लाल मिर्च, ये खजूर इमली.
खजूर इमली.
ये नींबू नींबू.
नींबू.
ये गुड़ गुड़ और आम का.
गुड़ और आम का है.
हाँ.
ओके.
हाँ, ये मुरब्बा है.
मुरम्बा.
स्वीट आएगा, स्वीट.
हाँ हाँ, स्वीट.
और ये चुंदा है, तीखा मीठा आएगा.
तीखा मीठा. इसमें क्या क्या रहता है?
आम का ही है.
आम का ही है, ओके.
ये भी आम का ही है.
और ये स्वीट, ये क्या है?
ये रजवाड़ी है, सब मिक्स में आता है, तीन चार आइटम आती है इसके अंदर.
Okay okay.
ये भी रजवाड़ी, दोनों एक ही है.
Okay okay.
के- क्या प्राइस क्या है इसके?
दो सौ रुपये आपको जो जो भी चाहिए, पाँच सौ ग्राम आएगा, आधा किलो।
दो सौ रुपये. आधा किलो दो सौ रुपये, ठीक. मिक्स चीज दाल खिचडी आणि ही प्लेन दाल खिचडी आहे. ही बघा, ही ही लहान मुलं खाऊ शकतात. ही मिक्स वाली थोडी तिखट आहे, ही मोठ्या माणसांसाठी छान आहे.
सकाळी हेवी ब्रेकफास्ट झाल्यामुळे आम्ही लाईटच प्रेफर केला होता. त्यात अ, दाल खिचडी, मिक्स दाल राईस आणि स्पेशल मसाला खिचडी आम्ही मागवलेलं होतं. तर चव खूप छान आहे आणि त्याचबरोबर अ, लोणचं म्हणजे म्हणजे एकदम बेस्ट, त्याला सप्लिमेंट्स केलेलं आहे. खूप छान.
मिक्स डाळ खिचडी मागवली होती. युनिक टेस्ट आहे त्यांचा, मसाल्याची टेस्ट मला वेगळीच वाटते. खूप तिखट पण नाहीये, मीडियम स्पायसी आहे, खूप छान आहे.
जो खालचा सेक्शन आहे, इथं पंजाबी आणि त्याच्यानंतर अ, बाकी चायनीज पंजाबी असे आयटम होते. मधल्या ह्याला जे दिसतंय तर तिथं आम्ही बसलो होतो आणि तिथं मस्त जेवण आहे गुजराती टाईपचं.
दहा दिवस नुसतं गुजरात फिरूनच नाही, तर इथं पोटभर खाऊन पण झालंय. दहा दिवसांच्या सफरीचा व्हिडिओ अजिबात मिस करू नका आणि पुढे येणारे गुजरातचे व्हिडिओ लवकरच येत आहेत. तोपर्यंत राम राम.